आजच्या भागामध्ये आपण पाहतोय सत्या आणि मंजू काउन्सिलिंगसाठी कोर्टामध्ये आलेले असतात. ते दोघेही आता वकिलांच्या समोर बसलेले असतात आणि वकील साहेब आता त्या दोघांशी चर्चा करू लागतात. वकील साहेब म्हणतात, चा डिवोर्स फाईल करून आठ नऊ महिने झाले असतील ना? आणि या कालावधीमध्ये दोन ते तीन अपवाद वगळता फारसं असं काही भांडण वगैरे झालं नाही. मी बरोबर बोलतोय ना? त्यावर आता मंजू विचार करते आणि म्हणते, नाही झालेत ना वाद आमच्यात. सत्या पण म्हणतो, हो हो वकील साहेब, झालेत आमच्यात वाद. मंजू म्हणते, हो कालच झाला आहे. तर आता वकील साहेब म्हणतात, पण तो कालचा वाद सोडून त्याच्या मागे कोणता वाद झाला होता ते जरा तुम्ही सांगू शकता का? तर इकडे दोघेजण आता विचार करू लागतात आणि वकील साहेबांना आता काय सांगायचं याचाच ते विचार करत असतात. वकील साहेब म्हणतात, अहो दोघंजण तुम्ही थांबा, तुम्ही ना तुमच्या डोक्याला जास्त स्ट्रेस देऊ नका, मला कळलं ना तुम्ही एवढा विचार का करत आहे, कारण तुमच्यामध्ये असं काहीच झालं नाही आहे. आता वकील साहेब म्हणत असतात, पण तुम्ही दोघं मला एक सांगा, तुम्हा दोघांना वेगळं का व्हायचं आहे? तेव्हा सत्या आणि मंजू एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघा वकील साहेब, आमचं लग्न आहे ना ते आमच्या मर्जी मर्जीने झालं नव्हतं आणि आजपर्यंत मी याच्या घरी सून म्हणून राहिलेच नाही. मी फक्त एक ॲडजस्ट ॲडजस्टमेंट म्हणूनच तिथे राहिले आहे. तर आता मंजूचं हे बोलणं ऐकून सत्या तिच्याकडेच पाहत असतो. तर आता वकील साहेब म्हणू लागतात, त्यांच्या हातातील ती फाईल आता ते दोघांना दाखवतात आणि म्हणू लागतात, हे तुम्ही दोघांनी बघा, चित्रा देशमुख या मॅडमांच्या रिपोर्टनुसार तुम्ही दोघांनी आतापर्यंत चांगला संसार पार पाडला होता आणि आणि तुम्ही तर या घरची सून म्हणून प्रत्येक जबाबदारी य पूर्णपणे योग्यरित्या पार पाडली आहे आणि तसं हे सगळं आता रिपोर्टमध्ये आहेच ना, आणि चित्रा मॅडमांनी कोर्टामध्ये हे सगळं सांगितलंसुद्धा आहे. हे बघा, तुमच्या भांडणाचे सगळे पुरावे तुमच्या वकिलाने मला द्यायला हवेत, पण तुमच्यामध्ये डिस्प्यूट नाही आहे, हे सगळं मीच तुम्हाला सांगत आहे, या सगळ्याचे पुरावे मीच तुम्हाला देत आहे. एकूणच हे सगळं बघता मला ना आता असं वाटत आहे की तुमचा डिवोर्स काही होणार नाही. तर आता वकील साहेबांचं ही बोलणं ऐकून मंजू वकील साहेबांना विचारते की वकील साहेब, पण का आमचा डिवोर्स का होणार नाही? त्यावर आता वकील साहेब म्हणू लागतात, ते तुम्हाला वेळ आल्यानंतर कळेलच. तर इकडे आता मंजूला तिच्या आईने दिलेलं वचन आठवतं, तसंच मंजूच्या आत्याने दिलेली ती धमकी तीसुद्धा आता मंजूला आठवत असते आणि त्यानंतर मंजूने मम्मी साहेबाला वचन दिलेलं असतं ते सुद्धा आता तिला आठवू लागतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये सत्या आणि मंजूचा डिवोर्स होणार की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे.